नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग vlog. मित्रांनो, आपण आलेलो आहे मुंबईचा महाराजा पाहायला. तर या साईडला बघताय किती crowd झालेली आहे आणि इकडे बघू शकताय मेन एंट्री, आपण जी एंट्री करणार आहे ती ह्या मेन गेटने करणार आहे. तर इथे पास सुद्धा अवेलेबल आहे आणि पाससाठी वेगळी लाईन आहे, जनरलसाठी वेगळी लाईन आहे. तर आपण जनरलनेच आजचं दर्शन घेणार आहोत. तर चला बघूया पासची एंट्री काय असेल. तर ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी पास घेऊन सुद्धा आतमध्ये दर्शन घ्यायचं असेल तरी सुद्धा पासची एंट्री मी तुम्हाला सांगतो किती आहे, आणि जे जनरलने जायचं असेल त्यांच्यासाठी लाईन कशी आहे ती सुद्धा ह्या vlog तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघायला विसरू नका. आणि इकडे आज लालबाग एरियामध्ये पूर्ण crowd आणि जल्लोष झालेला आहे. तर lalbaugcha raja सुद्धा आपण पॉसिबल झालंच तर दर्शन घेणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघायला विसरू नका. आज तुम्हाला या vlog सर्व काही बघायला भेटणार आहे. आज लाईन किती असेल आणि गर्दी किती असेल आणि फक्त आज दर्शन घेण्यासाठी जे भक्तांची लाईन लागलेली आहे ती किती असेल ते सुद्धा या vlog पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो पाहूया आपण किती पासाचे किती 20 रुपये.
20.
तर हा बघा हे आयडी आहे मुंबईचा महाराजा स्वयंसेवक. एक सेकंड बाबू, बाबू पासाची एंट्री किती आहे आणि त्यांच्यासाठी लाईन
20 रुपये. लाईन फ्री.
वेगळी असेल ना? लाईन फ्री काय, जनरलवाले फ्री आणि पासावाली वेगळी लाईन असेल ना? तीन तीन. तर आपण बघू शकतोय 20 रुपयाचा कुपन आहे आणि ते पास घेऊन आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. मुंबईचा महाराजा इथे आतमध्ये एवढं चांगलं चांगलं चलचित्र दाखवलेलं आहे की एमपीला जे उज्जैन महाकाल हे आपण दृश्य पाहिले असतील, इकडचं मंदिराचं दृश्य पूर्ण इथे दाखवलेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण पाहायला भेटणार आहे.
जास्त नाही.
ही जी आपण लहान लाईन पाहतोय ही मुंबईचा महाराजा लाईन बघा इकडे. आणि ज्या ज्या लोकांना यायचं असेल आणि लालबागच्या राजासाठी लाईन लावायची असेल तर ही लाईन मुंबईच्या महाराजाची आहे. तर बरीच लोक इथे कन्फ्युजन करतात की लाईन दिसल्यामुळे इकडे लालबागच्या राजाचे लाईन अशा उद्देशाने इकडे लाईन लावतात. नंतर तुमचे 2-3 तास त्याच्यामध्ये जाणार दर्शन घेण्यासाठी आणि मग पुन्हा तुम्ही जाणार लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला. तर तशी चूक करू नका. पहिलं कन्फर्म एखाद्या व्यक्तीला जिथे माहिती असेल व्यवस्थित अशा लोकांना विचारा, त्यानंतरच तुम्ही पुढचा प्रवास करा.
बच्चू कुठे आहे? बच्चू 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 कुठे आहे?
हाय.
फायनली आपण आता मेन गेटच्या इथेच एंट्रीच्या इथे आलेलो आहे आणि आज crowd तर पहिलाच दिवस आहे की आजची पहिल्या दिवसाची crowd बघा, इकडे बाहेरपर्यंत लाईन लागलेली आहे. तरीसुद्धा आपलं दर्शन बघूया आजचं कसं होईल. छोटी पोरगी आहे, मृणाल आहे, नंतर वाईफ आलेली आहे माझी. आणि आजचं दर्शन आपण किती तास लागतात ते बघूया. इथे ऑलमोस्ट आता वाजलेले आहेत 2:45, म्हणजेच 2:45चं टायमिंग झालं आहे. आणि आजचं दर्शन आपलं किती तासामध्ये होतं ते सुद्धा तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला पाहूया आपण आजचा crowd आणि दर्शन. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मी ऑलमोस्ट जो आहे आता ते जनरल लाईनमध्ये आहे, जे जनरलची पब्लिक सोडली जाते दर्शनासाठी त्या लाईनमध्ये आहे. बघा या साईडला सर्व तुम्हाला ते जनरलवालं पब्लिक दिसेल आणि जे पास काढतात ते पासवालं जे पब्लिक आहे ते त्या लाईनने माझ्या राईट साईडला ते तिकडून चाललेत बघा. तिथे लाईन बघा तुम्हाला, ही जी लाईन आहे या साईडला हे पासधारकावाली माणसं आहेत. म्हणजे पास असेल तर तुम्हाला मुखदर्शन भेटेल. हे बघा ह्या साईडनं जे जातात हे बॅरिगेट लावलेलं आहे, याच्या आतमधून त्यांची जी एंट्री आहे ती पासवाल्या लोकांची आहे. जेवढं पण पब्लिक आहे ते पटापट पुढे जाणार. आणि जे जनरलवाले आहे या साईडनं आपण बघू शकतो, ह्या साईडला बघा इकडे पूर्ण लाईन लागलेली आहे. तर आज आपलंसुद्धा मुखदर्शन लवकरच होईल. आत्ता मी लाईन लावून जवळजवळ आता 10 मिनटं झालेली आहेत, हे पाहू शकताय. मगाशी मी 2:45ला इथे फर्स्ट स्टार्टिंगला लाईन लावली होती आणि आत्तासुद्धा अजून पाठी बरीच crowd माझ्या मागे आहे. तर हे बघा इथे आता पब्लिक अजूनसुद्धा वाढत चाललेलं आहे. तर बघूया मृणाल, मृणाल कुठे आहे? कसं वाटलं बच्चू?
हाय, मस्त वाटलं.
मस्त, Very good. तर आम्ही तिघेही लाईनमध्ये आहे. बघा पुढे लाईन बघा.
ही बघतोय आपण लाईन, पासवाले राईट साईडला आहेत आणि जे जनरल पब्लिक आहे ते लेफ्ट साईडला आहे. ही मूर्तिकार ते श्री दीनानाथ यांनी प्रवेशद्वार, प्रवेशद्वारमधून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हे ऑलरेडी बनवलेलं आहे इथे आणि इथे बाहेर आपली जी महाकाल मूर्ती सुद्धा दिसते, शंकराची जी मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर वरूनच आपण त्या मंदिरातून जे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग जे बनवलेलं आहे त्याच्या आतमधून एंट्री करून पुढे सरकायचं आहे. बघूया.
सर्वांना शक्य नसतं की मध्य प्रदेशमध्ये जाऊन उज्जैन महाकालचं दर्शन घेणे, तर इथे आपल्याला हा मुंबईचा महाराजा इथे तुम्हाला MP Ujjain महाकालचं दर्शन सहजासहजी घेता येईल. सर्वांनी ह्या उज्जैन महाकाल जे महाकालचं दर्शनचा आनंद घ्या आणि दर्शन घेऊन सर्वांनी सुरक्षितरित्या पुढे चला.
हे बघ महाकाल.
हे आहे उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंग, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं तिसरं ज्योतिर्लिंग. हा जो आपण देखावा पाहतोय, जे उज्जैन महाकालचं जे मंदिरचं बाहेरचं जे जो व्ह्यू आहे तो सेम व्ह्यू त्या ह्या कारागीर लोकांनी काढलेला आहे. ॲज it is मंदिर इथे बनवलेलं आहे.
पण आता पाहणार आहोत ते मुंबईचा महाराजा. आता एंट्री आपली झालेली आहे आणि आता आपण वरून पाहणार आहोत जे त्या लोकांनी स्टेज बांधलं, स्टेजच्या वरूनच आपल्याला ते मूर्तीचा व्ह्यू पूर्ण बघायला भेटतोय. चला पुढे, चला पुढे, चला सर्वांना दर्शन घेऊ द्या. पाठी सर्व लाईन आहे. ओम श्री गणेशाय प्रसन्न हो. ओम नमः शिवाय. हो गया, हो गया, चल बेटा, thank you.
पण मुंबईचा महाराजा आजचं दर्शन झालेलं आहे आणि मुंबईच्या राजाला सुद्धा एवढी लाईन होती बाहेर. आत्ता आपण जाणार आहोत लालबागच्या राजाचं ganpati darshan घेणार आहोत. तर आपले जे लाडके बाप्पा lalbaugcha raja आज जगभरातून पब्लिक इकडे दर्शनासाठी येत असतं, तर तिथेच आपण आज आपण जे फॅमिली आलो आहे बघूया आता ते केव्हा आपल्याला दर्शन होतं. हे दर्शन आपलं मुंबईच्या महाराजाचं दर्शन आपलं अर्धा तासामध्ये आपण कव्हर केलेलं आहे आणि लालबागच्या राजाचं दर्शन आपण आत्ता ऑलमोस्ट 3:10 झालेले आहेत. तर तिथे किती आपल्याला वेळ जातोय ते सुद्धा पाहणार आहोत आणि तिथे crowd किती आहे ते पण बघूया, जनरलची लाईन किती आहे, पासची लाईन किती आहे आणि VIP एंट्रीची किती लाईन आहे ते आज आपल्या ह्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर मित्रांनो फायनली दर्शन तर आपलं झालेलं आहे. आपण बघतो ह्या साईडला जो लालबागचा राजा बसतो आणि मुंबईचा महाराजा हा ह्या साईडला बसतोय. त्यानंतर जे लोअर परेल आणि कर्ली रोड स्टेशन हे ह्या साईडला आहे आणि मी जे आता चाललेलो आहे, सॉरी आणि मी आता दर्शन तर घेतलेलं आहे, अर्ध्या तासामध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. तर ह्या ब्रिज खालूनच सर्व लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल, गणेश गल्ली असेल, तर ह्या साईडलाच सर्व पब्लिक जात असतं आणि आपलं जे दर्शन घेण्यासाठी जे भाविक येतात आणि गणेश भक्त हे दर्शन घेऊन आपले वेगवेगळ्या पद्धतीने निघत असतात.
इथे बंद नसेल ना?
तर मित्रांनो अशीच आपली गर्दीतून काळजी घ्या, सर्वांनी सुरक्षित दर्शन होईल ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पा मोरया व्हिडिओ मी इथे थांबवतो. So bye bye.